आमच्या प्रेक्षकांना काय, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हा पडलेला प्रश्न आहे की दिशा सालियानची आत्महत्या, सुशांत सिंगची आत्महत्या आणि त्याला जे काय रंग दिला गेला आहे एकंदर त्या खटल्याला, आणि तो खून आहे असं मांडलं जात आहे, पण त्याच्यावरचा जो खटला कोर्टात येतो मग त्याच्यावर सुनावणी होत नाही, हे सगळं जे काय चालू आहे रहाट गाडगं, त्याला कुठेतरी पूर्णविराम लागणार आहे का?
चांगला प्रश्न आहे, पण एक एवढं म्हणजे लक्षात ठेवायला पाहिजे प्रत्येकाने, आत्महत्या तर नाही आहे, ते मर्डर आहे. आणि सीबीआयनं स्पष्ट शब्दात लेखी पत्र दिलं आहे की आम्ही कोणताच निर्णय दिलेला नाही आहे. काय झालं होतं की जे काही आरोपी लोक होते याच्यातले, त्या लोकांनी काय केलं, मस्त न्यूज चालवल्या की एम्सने सांगितलं हे सुसाईड होतं, जे काय होतं सुशांत सिंग राजपूतचं, आणि त्याच्यावर सुब्रमण्यम स्वामी खासदार यांनी पत्र लिहिलं प्राईम मिनिस्टर ऑफिसला. प्राईम मिनिस्टर ऑफिसनं सीबीआय कडून जबाब विचारला आणि त्याने सुब्रमण्यम स्वामीने पुरावे दिले, बोले हा कसा काय सुसाईड होऊ शकतो, हे एवढे पुरावे बोगस आहे ती पोस्टमॉर्टम रिपोर्ट एम्सची. तर त्याच्यावर सीबीआयचं ऑफिशियल पत्र आहे, ते नेटवर अवेलेबल आहे की आम्ही ती रिपोर्ट ऍक्सेप्ट केल्याचं असं काही नाही आहे, आम्ही कोणतंही कन्क्लुजनवर आलेलो नाही आहे आणि आम्ही कोणताही अँगल रिजेक्ट केला नाही, म्हणजे मर्डरचा अँगल रिजेक्ट केला नाही आहे. हे ऑफिशियल पत्र आहे सीबीआयचं. त्याच्यामुळे हे जे नॅरेटिव्ह चालवतात ते लोक की हे आत्महत्या आत्महत्या, तर हे एक चुकीचं आहे. एक दुसरं, दिशा सालियानच्या मॅटरमध्ये पण त्यांनी असेच नॅरेटिव्ह चालवले. पोस्टमॉर्टम रिपोर्ट यायच्या आधी जे assistant commissioner of police Nipunje यांनी जे स्टिंग ऑपरेशन केलं या आरोपी पोलीस अधिकाऱ्यांचं, त्यांनी स्पष्ट सांगितलं की बस झालं, पोलीस पोहोचली की 2 मिनिटात डिक्लेअर की पडून मेली, नशेत होती, अजून पोस्टमॉर्टमचा रिपोर्टच यायचा आहे. तर असंच यांनी काय केलं, सगळ्या मीडियाला मॅनेज करून एक न्यूज पब्लिश केली की सीबीआयने हे इन्व्हेस्टिगेशन केलं आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये सांगितलं की तिचा तो हे होता, म्हणजे आत्महत्या पण नव्हती, हत्या पण नव्हती, it was an accident.
तर त्यांनी जे हे पब्लिश केली न्यूज आणि यांचं मॅनेजमेंट बघा, सगळ्या न्यूजपेपरने काही नाही, एकानं प्रेस नोट बनवून द्यायची, सगळ्यांना तशी छापायची, सगळ्यांनी पब्लिश केली. दुसऱ्या दिवशी सीबीआयनं ऑफिशियल प्रेस नोट काढली की दिशा सालियनची केस आम्ही कधी इन्व्हेस्टिगेट केलीच नाही आणि आम्ही असा आदित्य ठाकरेला क्लीन चिट वगैरे काही दिलेली नाही. आणि ते यायच्या आधी, सीबीआयची प्रेस नोट यायच्या आधी त्यांचे विश्वप्रवक्ते sanjay raut पासून तर हे सगळे की तुम्ही एका याला युवा याला घाबरले, त्याच्यावर खोटे आरोप केले, बीजेपीनं माफी मागायला पाहिजे, हे सगळे यांचे सगळे चालले. पण ते ताबडतोब तोंडावर पडले सीबीआयच्या पत्रामुळे. आणि असंच खोटं ॲफिडेव्हिट aditya thackeray यांनी कोर्टात सादर केलं की म्हणे या प्रकरणाचा तपास बिहार पोलीस, महाराष्ट्र पोलीस आणि सीबीआयने केला आहे आणि आधीच हे प्रकरण क्लोज झालं आहे. मग ते खोटं ॲफिडेव्हिट कसं आहे याचे पुरावे देऊ. तर दिशा सालियानची केस तर बाजूला राहू द्या, सुशांत सिंग राजपूतची केस बाजूला राहू द्या, हे खोटं ॲफिडेव्हिट दिलं म्हणून aditya thackeray यांना कस्टडीत घ्या म्हणून आपण एक स्पेसिफिक अर्ज दाखल केला आहे कोर्टात, तो पण सुनावणीला आहे. त्याच्यावर पण जे काल 5 फेब्रुवारीला झालं त्याच्यावर पण आम्ही म्हणजे ब्रीफ केला आहे न्यायालयाला की हा असा असा विषय आहे.